MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
यवतमाळात जनावर तस्करीचा पर्दाफाश, जिल्हा वाहतूक शाखेची कारवाई. यवतमाळ नागपूर बायपास मार्गे एका कंटेनरमध्ये जनावरांची वाहतूक होत असल्याची माहिती जिल्हा शाखेला मिळाली होती. त्या अनुषंगाने जिल्हा वाहतूक शाखा अलर्ट मोडवर होती. आज बुधवार दिनांक सात ऑगस्ट सकाळी साडेआठ नऊ वाजता दरम्यान यवतमाळ जवळील मडकोना घाटामध्ये एका कंटेनरच्या तपासणी दरम्यान कंटेनरमधून म्हशीची निर्दयतेने वाहतूक करताना आढळून आले. जिल्हा वाहतूक शाखा यवतमाळ यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून कंटेनर क्रमांक आर जे अकरा जी सी तीस एकतीस मध्ये पारडी म्हशीची निर्दयतेने वाहतूक करून नेत असल्याबाबत माहिती मिळाल्यावर खबरीप्रमाणे कंटेनरचा शोध घेतला असता मडकोना घाटात मिळालेल्या कंटेनरला थांबवून त्याची तपासणी केली असता या कंटेनरमध्ये साठ पारडी म्हशी, वय अंदाजे बारा ते पंधरा महिने, किंमत नऊ लाख रुपयाच्या वर, नमूद क्रमांकाचा कंटेनर किंमत सतरा लाख रुपये यासह आरोपी बिलाल अहमद अब्दुल गफार, वय वर्ष एकवीस, राहणार केतीपुरा बागवत, जिल्हा बागवत, उत्तर प्रदेश, खलीद उर्फ खलील, वय वर्ष चाळीस, राहणार बरनावा, तालुका बडोदा, जिल्हा बागवत, उत्तर प्रदेश, वारिस पंचका खान, वय वर्ष चोवीस, राहणार पंचानका, तालुका हतीन, जिल्हा पलवल, हरियाणा, लतीफ सनोप सुबेदीन, वय वर्ष बेचाळीस, राहणार पंचानका, जिल्हा पलवल, हरियाणा या आरोपीकडील तीन मोबाईल किंमत पंधरा हजार असा एकूण सव्वीस लाख पंधरा हजार किमतीचा मुद्देमाल मिळून आला. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ, अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक Ajit Rathod, P S I Sahebrao Rathod, police हवालदार अंबादास कावरे, महेश जाधव, रवी सुरवसे, प्रदीप तांबेकर, जगदीश राठोड, किरण श्रीरामे, संदीप चरडे यांनी केली. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Yavatmal.